भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहे. अशा अडचणीत आलेल्या राज्यातील 7.5 हॉर्स पॉवरपर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना एप्रिल 2024पासून मोफत वीज देण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना राज्य शासनाने राबवण्यास मान्यता दिली आहे. राज्यातील 7.5 हॉर्स पॉवरपर्यंत शेतीपंपाचा मंजूर भार असलेले सर्व शेतीपंप ग्राहक या योजनेचा लाभ घेण्यास पात्र आहेत. सदर योजना 5 वर्षासाठी एप्रिल 2024 ते मार्च 2019पर्यंत राबवण्यास राज्य शासनाने मान्यता दिली आहे. मात्र 3 वर्षाच्या कालावधीनंतर सदर योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधीत योजना राबविण्याबाबत शासन निर्णय घेणार आहे. सदर योजनेचा लाभ शेतकऱ्यांना मिळताना दिसून येत असून राज्यातील शेतकऱ्यांना 0 रुपयाची वीज बिले येण्यास सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा आणि थकीत वीज बिल माफ करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला होता. याचा लाभ राज्यातील शेतकऱ्यांना होताना दिसून येत आहे. महायुती सरकार शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवित असून वीज बिल माफीचा निर्णय देखील राज्य शासनाने घेतला होता. या निर्णयाचा फायदा आता एकंदरीत शेतकऱ्यांना होताना दिसून येत असल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.